नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Self study with maharashtraमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजपर्यंत तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी जो विश्वास ठेवला होता माझ्यावर की M I D सीच्या अपडेटवर आपण नेहमीच सतर्क असतो, तोच आज मी तुमचा विश्वास टिकवण्यासाठी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जसं काही अपडेट मिळेल तसा मी लगेचच्या लगेच व्हिडिओ बनवेन आणि तुमच्यापर्यंत ती अपडेट पोहोचवेन. तर आजसुद्धा मी आत्ता लगेच मला जशी ही माहिती मिळाली तसा मी व्हिडिओ बनवला आहे आणि तुमच्यापर्यंत मी तो व्हिडिओ देत आहे. ओके, तर खूपच आनंदाची बातमी आहे, कारण की आपले विद्यार्थी आजपर्यंत खूप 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 M I D सीला त्यांनी मेल केले, कॉल केले, हवं तसं अपेक्षित उत्तर त्यांच्याकडनं मिळत नव्हतं, पण आज त्यांनी स्वतःहूनच ती माहिती दिलेली आहे. सो ती माहिती मी तुमच्यापर्यंत देणार आहे. ओके, व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा म्हणजे तुम्हाला ती योग्य ती माहिती मिळेल. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की आपल्यावर एक खूप मोठी जबाबदारी पडलेली आहे. ओके, सगळ्यात मोठी जबाबदारी आपल्यावर पडल्या कारणाने आपल्याला आता कसून अभ्यास करायचा आहे, कारण की आपण आजपर्यंत बोलत होतो अरे परीक्षा कधी होणार, परीक्षा कधी होणार, परीक्षा कधी होणार, आणि परीक्षा अचानक अशी तोंडावर आलेली आहे की आपल्याकडे वेळच नाही आहे मित्रांनो. त्यामुळे आता वेळ नसल्या कारणाने आपण आता इकडे तिकडे टाइमपास न करण्यापेक्षा योग्य तो स्ट्रॅटजीने प्लॅन करूया. ओके, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की आता पुढचा आपला प्लॅन काय असणार आहे, तर तो प्लॅन मी तुमच्यापर्यंत आणलेला आहे, तो तुम्हाला समजावून सांगतो. आपण एक टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे जी M I D C full test आहे. Okay, M I D C full test आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला असे एकूण पाच टेस्ट देणार आहे फुल टेस्टचे. ओके, ज्याच्यामध्ये जी एस असणार आहे, जी के असणार आहे म्हणजे करंट अफेअर असणार, जी एस असणार सामान्य ज्ञान, आणि सोबतच M I D C act असणार आहे, current affair sorry maths reasoning जे आहे ते, म्हणजे पूर्ण सिलेबसमध्ये जे काही दिलेलं आहे ना ते सगळ्याच्या सगळं असणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नॉन टेक टेस्ट सिरीज असणार आहे. काही विद्यार्थ्यांना सिलेबसमध्ये असं सांगितलेलं आहे की M I D C act हा इंग्लिशमध्ये आहे. ओके, सो अशा विद्यार्थ्यांसाठी आपण M I D C act हा पूर्ण पेपर जरी मराठीमध्ये असला तरी M I D C act हा जो इंग्लिशमध्ये आपण त्यांना ट्रान्सफर करून दे ट्रान्सलेट करून देणार आहोत. ओके, सो त्याचं काही टेन्शन घेऊ नका. ओके, ही पूर्ण टेस्ट आपण तुम्हाला देत आहोत पाचशे रुपयामध्ये. ओके, ही पूर्णच्या पूर्ण टेस्ट तुम्हाला मी देत आहे पाचशे रुपयामध्ये. आता त्याच्यामध्ये काय आहे की ही टेस्ट सिरीज ना सगळ्यात महत्त्वाची म्हणजे हँड रिटन असणार आहे, ना की तुम्हाला ऑनलाईन देणार आहे. हे तुम्हाला मी अगोदरच सांगू इच्छितो, कारण की कसं आहे की काही विद्यार्थी टेस्ट घेतात आणि नंतर बोलतात की सर असं असं आहे, हा प्रॉब्लेम आहे. सो ते न होण्यापेक्षा मी तुम्हाला आत्ताच सांगतो. ओके, का? कारण की सध्या आपल्याकडे वेळ नसल्या कारणाने आपल्याला एकदम एकदम हाय स्पीडने आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत आणि ते टाईप करणं, मग ते पूर्ण अपलोड करणं, एवढा वेळ खरंच नाही आहे आपल्याकडे. त्यामुळे आपण काय करणार आहोत की जे काही झेडपीच्या एक्झाम झाल्या, कारण की M I D C I B P S घेणार आहे. ओके, सो जे काही झेडपीच्या एक्झाम झालेल्या आहेत, सोबतच I B P एसच्या ज्या रिसेंटच्या एक्झाम आहेत त्या एक्झामचे जे काही क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन्स आहेत तसे. आता कसं असतं की मी सुद्धा एक्झाम्स देतो, मलासुद्धा काही पेपर्स माहिती असतात, काही प्रश्न कुठले प्रश्न येत आहेत ते सगळं मला माहिती असतं. सो अशा पद्धतीने मी ते प्रश्न स्वतः ते टाकणार आहे. सोबतच करंट अफेअर जे सध्याचं रिसेंटचं आहे, कसं, कारण की कसं होतं माहिती आहे का, आता जी झेडपीची एक्झाम झाली, झेडपीची एक्झाम I B P एसने घेतली होती, त्याच्यामध्ये डिसेंबरमध्ये पेपर झाला आणि नोव्हेंबरमध्ये असे प्रश्न होते की नोव्हेंबरच्या वृत्तपत्रामध्ये आलेली ठळक बातमी अशी अशी होती, सो ह्याच्यावर असं उत्तर द्या. ओके, तर अशा पद्धतीने प्रश्न. आता मार्चमध्ये परीक्षा होणार आहे म्हटल्यावर फेब्रुवारी जानेवारी ह्याच्या ठळक बातम्या असणारच आहे. सो आपण त्या सगळ्या बातम्या मासिकातून उतरून त्याचे प्रश्न बनवून तुम्हाला देणार आहे. ओके, एवढं आपण सगळं एकदम डीप लेवलला काम करणार आहोत, त्यामुळे तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका त्या गोष्टीचं. दुसरी गोष्ट म्हणजे सिलेबसमध्ये दिलेल्या पॅटर्ननुसार नॉन टेक्निकल पदांचे एकूण पाच हँड रिटन टेस्ट देत आहोत तुम्हाला. ओके, आणि त्यानंतर मग विद्यार्थ्याला वैयक्तिकरित्या मार्गदर्शन दिले जातील. आता वैयक्तिकरित्या मार्गदर्शन अशा पद्धतीने की आपण ग्रुप बनवू टेलिग्रामवर. ओके, त्यामध्ये तुम्हाला योग्य त्या रीतीने मार्गदर्शन करणार की बाबा आजचा पेपर झाला, आजच्या पेपरमध्ये तुम्हाला किती मार्क पडले, कुठल्या विषयामध्ये कमी मार्क पडले आणि त्या विषयावर आता काय करणं गरजेचं आहे. ओके, खूप साऱ्या विद्यार्थ्यांना इंग्लिशमध्ये मार्क्स जातात, त्यावर काय करणं गरजेचं आहे, सगळं काही तुम्हाला सांगणार आहे. ओके, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं असतं की ही जी टेस्ट सिरीज बॅच आहे ती फक्त आणि फक्त वीस विद्यार्थ्यांसाठी आहे. कारण की कसं असतं की जास्त विद्यार्थ्यांवर लक्ष देणं एका टायमाला वेळ आपल्याकडे हे नसतं, म्हणजे आपण त्यांना लक्ष देऊ शकत नाही. जर समजा विद्यार्थ्यांची संख्या वाढली तर आपण बॅच अजून एक बनवू, पण त्यापूर्वी आपण वीस विद्यार्थ्यांचीच बॅच बनवणार आहे, स्ट्रिक्टली सांगतो. कारण की असं होईल की हां सर विद्यार्थी जरी एक जरी असला तर ॲडजस्ट करा इकडे, नाही, अजिबात नाही. मागच्या वेळेलासुद्धा आपण एम I D सीसाठी बॅच सुरू केली होती टेस्ट सिरीजची, त्यावेळेलासुद्धा मी असंच केलं होतं, वीस विद्यार्थ्यांसाठीच एक बॅच असणार आहे, त्याच्या व्यतिरिक्त नाही. ओके, पुढे आपण पाहूया. राहिलेल्या वेळेत टेस्ट सिरीजद्वारे अभ्यास करून कमी वेळेत जास्त प्रॅक्टिस करून घेतली जाईल. एकूण पाच टेस्ट, एकूण पाचशे प्रश्नांचा सराव करून घेतला जाईल. ओके, म्हणजेच एका प एका पेपरमध्ये शंभर प्रश्न असणार आहेत. ओके, अशा पद्धतीने असणार आहे. ॲडमिशन ओपन असणार आहे बारा तारखेच्या, म्हणजेच बारा तारखेपासून ते तेरा. आणि जर आज कसं झालं आहे की आजपासून उद्या दुपारी बारापर्यंत करूया, ह्याच्यावर काही एवढे हे नाही आहे ॲडमिशनचं, पण आज दुपारपासून उ उद्या दुपारीपर्यंत करूया, कारण की कसं आहे आपल्याकडे वेळ नाही आहे. विद्यार्थी हळूहळू हळूहळू लेक्चरचे करणार आणि त्यानुसार मग हे करणार. ओके, हे झालं एम I D सीच्या फुल टेस्टचं. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं असतं की काही विद्यार्थ्यांना तर कमी वेळेमध्ये M I D C act करायचं आहे. ओके, तर अशा विद्यार्थ्यांसाठी आपण तशीसुद्धा सोय केलेली आहे, म्हणजे आपण लेक्चर घेणारच आहोत, सोबतच एकूण दहा प्रश्नांचे दहा टेस्ट देणार आहोत फक्त एम I D C ॲक्टसाठीचे. आणि ही बॅच जी आहे ती आपली अडीचशे रुपयाची आहे. संपूर्ण लेक्चर मी स्वतः घेणार आहे. ओके, डेली दहा प्रश्नांची एक टेस्ट दिली जाईल, अशा वीस टेस्ट दिल्या जातील. ओके, ह्या ठिकाणी जरा करेक्शन आहे, वीस टेस्ट नाही दहा टेस्ट दिल्या जातील. ओके, जास्तीत जास्त वीस दिवसात संपूर्ण ॲक्ट सोप्या पद्धतीने शिकवण्यात येईल आणि पुस्तके आणि जी आरची भाषा न वापरता आपल्या शिकवण्याच्या शैलीचा वापर करून सर्व लेक्चर्स घेण्यात येतील. आता तुम्ही जर माझे लेक्चर्स वगैरे पाहिले असतील, आता कालच आपण एक सिरीज सुरू केलेली आहे ज्याच्यामध्ये मोरा वाळंबे सरांचं पुस्तक जे आहे ते आपल्या सोप्या भाषेमध्ये, एक म्हणजे कसं असतं की आपण सर सरांकडून शिकून घेणं आणि आपण आपल्या मित्राकडून कन्सेप्ट क्लिअर करून घेणं ह्यामध्ये खूप तफावत असते. ओके, सो ह्या तफावतीला दूर करून आपण आपल्या भाषेमध्ये लेक्चर्स घेतो. म्हणजे कसं, आपण मराठीचं लेक्चर तुम्ही पाहून घ्या, आता कालचंच लेक्चर अपलोड केलेलं आहे मी, ते तुम्ही एकदा पाहून घ्या म्हणजे तुम्हाला समजून येईल. आणि तशाच पद्धतीने आपण M I D C act करणार आहे, कारण की जी आरची भाषा काही विद्यार्थ्यांना समजत नाही. सो ती जी आरची भाषा आपण सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तुम्ही लेक्चर्स वारंवार वारंवार पाहू शकता. ओके, हे सगळं आपण आपल्या ॲपवर सुरू करतोय. ओके, दुसरी गोष्ट म्हणजे ही जी M I D C revision lecture batch आहे ती अडीचशे रुपयाची आहे. ओके, आता जे विद्यार्थी आहेत ज्यांना बॅच करायची नाही आहे M I D C ॲक्टची, त्या विद्यार्थ्यांसाठी काय केलेलं आहे आपण की एकूण दहा प्रश्नांची वीस टेस्ट दिलेली आहे. ओके, त्याची फक्त एकशे पंच्याहत्तर रुपये फीज आहे. त्याच्यामध्ये M I D C exam दोन हजार तेवीसमध्ये दिलेल्या सिलेबसनुसार M I D C act एकोणीसशे एकसष्टवर विचारले गेलेले आणि विचारण्यात येणाऱ्या सर्व प्रश्नांचा एकत्रितरित्या प्रत्येक टेस्टमध्ये समावेश असणार आहे. ओके, ॲक्टवरील एकूण दोनशे प्रश्नांचा सराव फक्त एकशे पंच्याहत्तर रुपयेमध्ये, म्हणजे एका टेस्टमध्ये दहा प्रश्न असणार आहे, अशा आपण वीस टेस्ट देणार आहोत. त्याच्यामध्ये नव्या I B P S पॅटर्ननुसार प्रश्न उत्तर आणि सोबतच स्पष्टीकरण. स्पष्टीकरणचा मुद्दा कसा आहे माहिती आहे का, खूप सारे विद्यार्थी काय बोलले की आता आमच्याकडे एवढा वेळ नाही आहे स्पष्टीकरण देण्यासाठी, कारण की मी असं बोललो होतो की आज टेस्ट देईल उद्या स्पष्टीकरण देईल. तर विद्यार्थी बोलले की असं नका करू, आम्हाला स्पष्टीकरणचं एवढं काही हे नाही आहे, कारण की ॲक्टच आहे आमच्याकडे, सो आम्ही त्यातून आम्ही ॲडजस्ट करू, तुम्ही आम्हाला फक्त टेस्ट द्या. त्यामुळे आपण हे स्पष्टीकरणचं कॅन्सल केलेलं आहे, त्यामुळे आपण फक्त टेस्ट देतो विद्यार्थ्यांना. ओके, आता ही जी टेस्ट आहे ती सुद्धा हँड रिटन असणार आहे, पी डी एफद्वारे दिली जाईल. टेस्ट ही म्हणजे कसं असतं, म्हणजे आपण टेस्ट दिली की त्याच्यानंतर लगेच आन्सर की देत असतो. ओके, अशा पद्धतीने ही टेस्ट असणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट बातमी म्हणजे एम I D सीचा पेपर आहे तो कधी आहे, तर त्यांनी अपडेट दिलेली आहे. तर ती अपडेट अशी आहे की M I D C सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस ही मार्चच्या पहिल्या आठवड्यात परीक्षेला सुरुवात होईल. हे सुभाष शेळके सर आहेत, त्यांनी ही अपडेट दिलेली आहे की M I D C सरळ सेवा भरती ही मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये होईल. ओके, लक्षात ठेवा आणि तयारीला लागा. काहीही गरज असल्यास मला संपर्क करा. मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, आपलं ऑफिशियल चॅनल आहे, डिस्क्रि डिस्कशन चॅनल आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. आणि जर तुम्हाला लेक्चर आणि आपले जे टेस्ट सिरीज आहेत त्या लावायच्या असतील तरीसुद्धा तुम्ही टेस्ट सिरीजसाठी आणि लेक्चरसाठी तुम्ही मला टेलिग्रामवर संपर्क करू शकता. तिथे तुम्हाला ॲपची लिंक दिलेली असेल, तुम्ही ॲपची लिंकवरून तुम्ही ॲप पर सॉरी टेस्ट सिरीज परचेस करू शकता. ओके, टेस्ट सिरीज थोड्या वेळात मी अपलोड करतो आपल्या ॲपवर. ओके, ती तुम्ही घेऊन टाका. ओके, टेस्ट जरी ॲडमिशन तुम्ही आत्ता घेतलं, ओके, तरी तुम्हाला टेस्ट ही परवा मिळेल. ओके, परवा पहिली टेस्ट अपलोड होणार आहे. ओके, आणि ॲडमिशनची लास्ट डेट किंवा लास्ट वेळ काय आहे तर उद्या दुपारी बारापर्यंत. वीस विद्यार्थी झाले की मी ॲडमिशन क्लोज करणार, लक्षात ठेवा. अजूनही सांगतो, वीस विद्यार्थी झाले की मी ॲडमिशन क्लोज करणार. ओके, ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.